काय समाधानी की या बाबत?
या बाबा काय होणार?
नाही ना, <laughs> खर्च भरपूर येतो सध्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर बारा लाईनी ट्रॅक्टरच्या आणि दोन पिकअपच्या आहे, म्हणजे जवळपास साडेतीनशेची आवक झाली आता. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील व आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवत चला, जेणेकरून त्यांना पण कांद्याचे बाजारभाव कळत जातील. चला भाऊ बघू आजचे लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच लाईन, पहिली गाडी, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो कांदा? चौदाशे साठ. लाल कांदा आहे चौदाशे साठ, one thousand four hundred sixty rupees. कुठला आहे हो कांदा? सावरगाव. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
पंधराशे दहा अगदी.
पंधराशे दहा. कुठले हो?
एक रुपये.
एक रुपये. कोणतं बियाणं होतं बाबा?
घरगुती बियाणे.
घरगुती का? बरं, उन्हाळा आहे का नाही?
उन्हाळा भरपूर.
टाईम आहे का?
हो, टाईम आहे, म्हणजे जवळजवळ चालूच झालं.
चालू झालं. बरं, पंधराशे दहा, one thousand five hundred ten rupees. Size बघू शकता. लाल कांदा आहे, लाल कांदा आहे आपण. काय भाव गेला हो?
तेराशे पंच्याहत्तर.
तेराशे पंच्याहत्तर. कुठले? सिंदवड. तेराशे पंच्याहत्तर रुपये गेलेले आहे. बघू पुढं. उलटी आहे लाल कांद्याची. काय भाव गेले हो? सातशे ब्याण्णव. बरं, सातशे ब्याण्णव रुपये कांदा. काय भाव जायले हो? किती गेले? किती?
चौदा छप्पन.
चौदाशे छप्पन्न. बरं, one thousand four hundred fifty six. लाल कांदा आहे. काय भाव गेले दादा? पंधराशे. कुठले हो? एक रुपये. पंधराशे रुपये गेलेले. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. कोणता बियाणं आहे हो? घरचं आहे का? बरं, पंधराशे रुपये, वन थाउजंड फाय हंड्रेड. गोल्टी लाल कांद्याची किती गेली दादा? साडेआठशे. बर, आणि खाद
नाही, खात नाही.
नाही का? बर, बघू पुढं. काय भाव गेले हो गोल्टी? साडे नऊशे. बर, लाल कांदा आहे. काय भाव गेला हो काका?
चौदा ऐंशी.
चौदा ऐंशी, one thousand four hundred eighty rupees. कुठला आहे कांदा?
कान
कान मंडळी. कोणतं बियाणं?
चायना.
चायनाचं. बरं, चौदा इंच. उन्हाळा आहे का नाही? नाही का? लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
चौदाशे चाळीस.
चौदा चाळीस. कुठले कांदे?
वडनेर
वडणे भैरव. कोणतं बियाणं हे?
नाही, गावठी आपण.
गावठी. चौदाशे चाळीस. बर, किती गेले दादा?
चौदाशे पंचवीस रुपये.
चौदाशे पंचवीस. बरं, लाल कांदा आहे चौदाशे पंचवीस. लाल कांद्याची गोल्टी काय भाव गेले हो काका? ही
ये नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव. बरं, कुठले?
खडक माळेगाव.
का काय भाव गेले?
पंधराशे.
पंधराशे. बर, लाल कांदा आहे. कुठले हो?
पुरीचे.
पुरीचे. उन्हाळा आहे का नाही?
आहे ना उन्हाळा.
टाइम आहे का अजून?
टाइम
बर, पंधराशे.
अजून लालच नाही संपला.
लाल किती बाकी अजून? बर, खाद काय भाव गेले हो?
अनसोड झाले.
अनसोल्ड. का बरं, काय म्हणले व्यापारी? का लिलावच नाही केला इकडं?
त्याला गिराईक नाही.
नाही का?
विकलीच नाही.
नाही का? खाद अनसोल्ड आहे आज.
एवढं भारी माल आहे ना.
हम्म, चोपडी खाद.
मिक्स आहे बारीक मोठं.
ठीक. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे, बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो काका हे?
तेरा एकाहत्तर.
तेराशे एकाहत्तर. कुठले कांदे?
शिंद.
शिंदे बाळा. तेराशे एकाहत्तर, one thousand three hundred seventy one. कोणतं बियाणं होतं?
चायना.
बर, काय भाव गेली गोल्टी?
गोल्टी आठशे नव्वद.
आठशे नव्वद. बर, मोठे संपले कांदे?
हा, संपले.
उन्हाळा आहे का नाही?
उन्हाळा आहे ना.
टाइम आहे का?
हा, आठ दहा दिवस.
बर, आपले काय भाव गेले दादा कांदे? चौदाशे बारा. कुठले हो?
वराडी बोल.
पठारे भाऊ. चौदाशे बारा रुपये. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं?
जे बियाणं रेड किंग म्हणून.
रेड किंग का? बर, रेड किंग बियाण्याचा कांदा आहे. काय भाव गेले माऊली आज?
तेरा पंच.
तेरा पंच्याहत्तर. बर, one thousand three hundred seventy five rupees.
तो का
लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
मग
चौदाशे एकसष्ट.
चौदाशे एकसष्ट. कुठले हो कांदे?
दोडांबा.
दोडांब्याचा. चौदाशे एकसष्ट. किती बाकी अजून?
हा, दोन तीन पिकं भरते.
हा का? उन्हाळ
उन्हाळा चालू दिला दहा एक दिवसात.
दहा एक दिवसात. बर, किती उन्हाळ?
आहे चार पाच बिघे.
बर, चालेल. हे कोणतं बियाणं होतं? गोल्टी काय भाव गेली हुई?
पाचशे.
पाचशे. आणि कांदे?
चौदा छप्पन.
चौदा छप्पन्न. One thousand four hundred fifty six. कुठले हो कांदे?
जोपूर.
जोपूळचे. चांदवड. बरं, चौदाशे छप्पन रुपये. किती अजून शिल्लक?
संपले.
संपले का? उन्हाळ?
उन्हाळा चालू होती ना.
बर, गोलटी उन्हाळची आहे गोलटी. काय भाव गेली हुई गोलटी?
आठशे अकाउंट रुपये.
आठशे एक्कावन्न. बर, उन्हाळची. उन्हाळ कांदा आहे. पहिला नग भेटला आजचा आपला. काय भाव गेले हो?
पंधराशे तीस रुपये.
पंधराशे तीस. कुठले?
दोन वानवाडी.
दोन गावनवाडी. पंधराशे तीस रुपये गेले उन्हाळ. कोणतं बियाणं होतं हे? येलोरा.
येलोराचं बियाणं आहे, पंधराशे तीस, one thousand five hundred thirty rupees. Size बघू शकता. पहिलाच न घ्या आजचा. पंधराशे तीस. पुन्हा कांदा आहे, साईज बघू शकता. ड्राय माल आहे एकदम, पंचावन्न साठ साईज आहे. काय भाव गेले हो? पंधराशे तीस. हा पण पंधराशे तीस गेलेला आहे. उन्हाळे one thousand five hundred thirty rupees. कोणतं बियाणं? येलोराचं का? कुठले आपण? बहादुरी. पंधराशे तीस. उन्हाळा कांदा आहे. काय भाव जायले हो?
एक्क्याऐंशी.
किती?
पंधराशे एक्क्याऐंशी.
पंधराशे एक्क्याऐंशी. बरं, one thousand five hundred eighty one rupees, पंधराशे एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा भाऊ हा?
मागे तुमची.
मांगी तुंगी. बरं, कोणतं बियाणं होतं रे?
गजानन.
गजाननचं आहे का? बरं, किती कांदा?
अजून आहे ना, अजून काढायचं बाकी आहे.
काढायचे बाकी. पंधराशे एक्क्याऐंशी.
लाईव्ह देखता आता लाईव्ह देखो वाटत बरं का
<laughs> उन्हाळा कांदा आहे. बरं, काय भाव गेले मग?
चौदा पंच्याहत्तर.
चौदा पंच्याहत्तर. कुठले आहे तुम्ही?
शेवरे मागे तुमची शेजारी.
शेवरे. मांगी तुंगी शेत. चौदाशे पंच्याहत्तर, one thousand four hundred seventy five, चौदाशे पंच्याहत्तर. कोणतं बियाणं?
परसाद.
प्रसादचं आहे का? बरं, आपले काय भाव गेले? चौदाशे पंचवीस. उन्हाळाच आहे पण. चौदाशे पंचवीस, one thousand four hundred twenty five rupees. हे कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती का? बरं, कुठले तुम्ही?
कडाळे, पिंपळनेर कडाळे.
पिंपळनेर. बरं. पुन्हा कांदा आहे. काय भाव जायले दादा? पंधराशे सतरा. पंधराशे सतरा, one thousand five hundred seventeen rupees, पंधराशे सतरा. काय बे काय भाव गेले दादा?
चौदाशे एकावन्न.
चौदाशे एक्कावन्न. कुठले? पिंपळगाव. चौदाशे एक्कावन्न. बर, उन्हाळ्याचे आहे पण. काय भाव गेले हो?
पंधराशे सत्तर.
पंधराशे सत्तर. कुठले कांदे?
सतानी.
कुठले? सटाणे. पंधराशे सत्तर ना? कोणतं बियाणं?
परसाद.
प्रसाद. बरं, किती व- लावलेले आहे?
आहे आठ नऊ एकर.
आठ नऊ एकर का? बरं, आताच काढले, अजून काही काढायचे का?
पहिली ट्रिप आहे.
उन्हाळा कांदा आहे. काय भाव जायले हो? का हो? किती गेला?
पंधराशे रुपये.
पंधराशे. बर, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो? काय भाव गेले?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस. चौदाशे चाळीस, one thousand four hundred forty rupees. कुठले हो? जरा पावतीचा. पिंपळण्या. चौदाशे चाळीस.
उन्हाळाच आहे पण. काय भाव गेले हो? चौदा पंच्याऐंशी, one thousand four hundred eighty five rupees. हा पण उन्हाळा, उन्हाळ्याची भरपूर आवक वाढली आता. काय भाव गेले हो? पंधराशे पंचवीस. कुठले? ताराबाग. पंधराशे पंचवीस, one thousand five hundred twenty five rupees. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं आहे? बर, पंधराशे पंचवीस. उन्हाळा. काय भाव गेला?
पंधराशे बावन्न.
पंधराशे बावन्न. बरं, कुठले?
बागलान.
बर, पंधराशे बावन्न. हा कांदा आहे. काय भाव गेले हो? पंधराशे. कुठले कांदे? वडाळी बाई. पंधराशे. कोणतं बियाणं आहे हो? घरचं. बर, पंधराशे रुपये. उन्हाळा कांदा आहे आपण. काय भाव गेले हो?
सोळाशे
सोळाशे. कुठले?
कानमंडळा
कान मंडळी. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. सोळाशे रुपये. काय समाधान आहे की या भावात?
या भावात काय होणार?
नाही ना, <laughs> खर्च भरपूर येतो सध्या. हम्म. वाढेल का नाही काय वाटतं?
काय सांगावं आता, आवक वाढली तर घटायला पाहिजे.
हा ना, आवक वाढतीच आहे भरपूर.
हम्म, आवक वाढ.
सोळाशे रुपये. बघू पुढं. उन्हाळ्याचे हा पण. काय भाव गेले हो?
सोळाशे पंचावन्न.
सोळाशे पंचावन्न. कुठले कांदे?
हा, कांदे जयदर.
कुठले कांदे? जैतर. सोळाशे पंचावन्न, one thousand six hundred fifty five rupees. कोणतं बियाणं आहे?
बियाणं स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. बर, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो?
चौदा साठ.
चौदाशे साठ. बर, चौदाशे साठ रुपये उन्हाळे. कुठले आपण?
बडाणे, सोनपूर बडाणे.
बर, कोणतं बियाणं आहे? घरचं आहे का? किती लावलेले आहे कांदे? पाच सहा एकर. चौदाशे साठ. पुढं बघू. काय भाव राहिले हो?
गोल्टी साडेपाचशे गेली आणि खाद साडेसहाशे.
साडेसहाशे. ही साडेपाचशे का? बर, तुमची घेतली बघ खाद. तिकडं माग पहिल्या लाईनला खाद अनसोल्ड होती, घेतलीच नाही.
नाही का?
नाही. हा, काय भाव गेले हो? सोळाशे. बर, सोळाशे रुपये. आपली खाद काय गेली? साडेतीनशे. बर, काय भाव गेली हो गोल्टी? नऊशे रुपये. गोल्टी काय भाव गेली हो? आठशे. बर.